नमस्कार फ्रेंड्स, मी स्नेहल भोपी तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आणि आज मी माझ्या फॅमिलीसोबत आलेले आहे राजस्थानमधील सुंदर जैसलमेर या शहरात. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जैसलमेरचा प्रसिद्ध गोल्डन फोर्ट. तर चला माझ्या या सुंदर फॅमिली ट्रिपला सुरुवात करूयात. पावणे अकरा वाजलेत आणि आमच्या दिवसाची सुरुवात हा फोर्ट बघून होणार आहे, because काल रात्री चारला आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो आणि मग झोप, त्याच्यानंतर उठणं, आवरणं खूपच टाईम झाला होता. सो आम्ही सगळं फ्रेश वगैरे आवरून वगैरे आलेलो आहोत इथं दूध पिण्यासाठी. आता दूध प्यायचं आणि फोर्ट बघायला जायचं.
इससे पहले है गणेश, और गणेश और हवा पहले बने और सूरज और ये अक्षय बाद में बने। ये ये दोनों गेट नहीं थे। हाँ, उन्नीस सौ पैंसठ तक रजवाड़े, हाँ, और अड़सठ तक बनी हुई है।
राजस्थानमधील जैसलमेर शहरातील हा किल्ला गोल्डन फोर्ट म्हणून प्रसिद्ध आहे. तर हा किल्ला पिवळ्या वाळूंच्या दगडांपासून बनलेला आहे आणि सूर्यप्रकाशामध्ये तो सोन्यासारखा चमकतो, म्हणूनच या किल्ल्याला गोल्डन फोर्ट असं म्हटलं जातं. तर हा किल्ला सुमारे आठशे वर्षापूर्वी बांधला गेला होता आणि तो भारतातील फार थोड्या आजही वापरात असलेल्या किल्ल्यांपैकी एक आहे. तर या किल्ल्यांमध्ये तुम्हाला घरं दिसतील, मंदिरं, दुकानं, हॉटेल्स आणि कॅफे आजही आपल्याला बघायला भेटतात. आणि पर्यटकांसाठी आमच्यासाठी ही एक वेगळीच गोष्ट होती, कारण का आजही किल्ल्यांमध्ये आपण वास्तू बघू शकतो. आणि किल्ल्यामध्ये फिरताना आपल्याला अरुंद गल्ल्या दिसतात, राजस्थानी हस्तकला, हाताने बनवलेल्या वस्तू, खूप सारे अँटिक पीस आहेत, कपडे, दागिने, ह्या सगळ्या गोष्टी खूपच आकर्षक वाटतात आणि दिसतातही.
मुगल में जो है ना हुमायूं भी आए थे। हुमायूं जो आए थे उनके कहा यहाँ के राजा समझौता करते
एक बार एक बार हा.
पच्चीस छब्बीस साल के दिखते ये
मम्मी
फौजी भाई, फौजी भाई। ये यहाँ से युद्ध की घोषणा होती थी, रणभेरी।
हा
या से
ओके, घोषणा होत होती इथून.
हाँ, नगाड़े के द्वारा। ये वाला बालकनी है ना, हाँ, लोकल भाषा में भंवर कहते हैं।
इथं मंदिर आहे, तिथं आरती सुरू होती. मी बरोबर कॅमेरा सुरू केला आणि ती आरती गेली.
जैसलमेरचा हा किल्ला पाहताना खूपच आनंद होतोय. एक वेगळ्या पद्धतीचं फिलिंग होत आहे. अगदी हा किल्ला साडेआठशे नऊशे वर्षापूर्वी बांधलाय असं जाणवत नाही आहे. हा काल परवा बांधलाय, अगदी पाच पन्नास वर्षापूर्वी बांधलाय असं जाणवतंय. अफलातून त्याच्यातली ही आहे कला आहे.
सोना सोना सोनार किला भी कहते हैं।
सोनार किल्ला, त्रिपुरा किल्ला आणि सोनार किल्ला.
हा गोल्डन फोर्ट इसवी सन अकराशे छप्पन्नमध्ये राजा रावल जैसल यांनी बांधला होता आणि त्यांच्या नावावरूनच या शहराला जैसलमेर असं नाव पडलं होतं. तर हा किल्ला एवढा महत्त्वाचा का होता? तर भारत आणि मध्य आशियामधील व्यापाराच्या मार्गावर हा किल्ला होता. कारवा म्हणजे उंटावरून होणारा व्यापार याच किल्ल्याजवळून जात असल्यामुळे हा किल्ला खूपच श्रीमंत आणि महत्त्वाचा होता.
आता आपण एंटर केलेला आहे राजमहाल, म्हणजे राजाचा महाल आहे हा. खरंच खूप सुंदर आणि मोठा आहे. I show you. आणि ह्या किल्ल्यावर तुम्हाला मी सांगते मेजरली खूप मंदिरं खूप आहेत, पण त्यातल्या त्यात बघायला पण खूपच जास्त आहे. आणि आता इथं तिकीट काढायचे आहेत आपल्याला. काउंटरवर तिकीट आहे, दोनशे रुपये फी आहे तिकिटाची. ह्या कॅमेऱ्यात बघ, असं बघा तिकडं जा.
Hi guys.
Video है क्या ये?
हा महाल पूर्वी जैसलमेरच्या राजांचा निवासस्थान होता. आज या महालाचा काही भाग पर्यटकांसाठी म्युझियम म्हणून खुला करण्यात आला आहे. या महालात आपल्याला राजांचे कपडे, दागिने, शस्त्र, जुनी भांडी आणि रोजच्या वापराच्या वस्तू पाहायला मिळतात. यावरून त्या काळात राजे कसे राहत होते याचा आपल्याला थोडीशी झलक पाहायला मिळते.
ही स्कल्पचर रूम आहे आणि वरचं जे आहे ते पूर्ण सागवानचं आहे.
ये अलग की जो सामने देख रहे हो ना, जैसे महिला स्नान करती है, स्नान करने के बाद अपने बाल को सुखा लेती है, जुड़ा, और अपने प्रेमी को प्रेम पत्र लिख रही है, लव लेटर।
अमेझिंग. आणि ह्याने म्हटलं जसं आपलं अजिंठा वेरूळमध्ये आहेत ना स्कल्पचर, छोट्या छोट्या मूर्त्या, तशा ह्या इथे आहेत.
छोटी छोटी और जूड़ा बांध रही है वो स्नान करने के बाद।
अच्छा,
और ये अपने प्रेमी को प्रेम पत्र लिख रही, लव लेटर। देखो पत्र है, कलम पत्र, ये
किधर है?
आ, तिच्या हातात
देखो ना, ये कलम पड़ा हाथ में, ये
हाँ,
हातात बघा.
पत्र।
मुझे ही लिख रही है.
हाँ, और ये ये जो देख रहे हो मंजीरा बजाते हुए नृत्य कर रहे हैं।
हा, डान्स करते.
इधर है तोता संदेश वाहन। हाँ, और ये वेदर रिपोर्ट जयपुर है ना, जंतर मंतर ऐसा ये बना हुआ है।
इसमें क्या लकड़ी डाल के पता चलता था।
हाँ, पहले करते थे, अब नहीं।
और ये घड़ी घड़ी धूप घड़ी है.
इधर धूप गड़ी है,
हे क- कैसा मतलब कैसा पता चल जाता था?
ये छाँव, धूप और छाँव समय के साथ में जानकारी। शैडो शैडो होता है ना, शैडो। जयपुर गए ना आप? जयपुर।
हा हा पोजा बिजा शिकल्या वाटतं बघून युट्यूबला.
शिवांगी खीर, शिवांगी खीर मम्मीच्या मम्मीची फेवरेट आहे.
शुभांगी की.
पावणे दोन वाजलेत आणि आमचा फोर्ट फिरून झालेला आहे, म्हणजे थोडासा अर्धा राहिलेला आहे, तो आम्ही नंतर फिरणार आहे. आणि आता जेवणासाठी आलोय. जिम्मेश्वरी भोजनालय म्हणून आहे, बाजरीची भाकरी आणि भाजी प्रसिद्ध आहे. पाच भैयानं स्वतःच्या हाताने चुरून, काय म्हणतात त्याला, चुरमा केलेला आहे. म्हणजे बाजरीची भाकरी, गुळ आणि तूप. मग मी टेस्ट करणं खाऊ परत एकदा सांग कसं आहे.
खतरनाक जेवण आहे, एकदम मस्त. पोट भरून जर तुम्हाला जेवायचं असेल तर हे ठिकाण कोणतं आहे?
जिम्मेश्वरी भोजनालय.
जिमनेश्वरी कशी या बाजरीची एकदम महाराष्ट्रीयन थाळी भेटेल.